अकोले तालुक्यात भीषण अपघात. राज्य परिवहन महामंडळाच्या बसने पादचाऱ्याला चिरडल्याने 42 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. अपघातानंतर संतप्त जमावाने बसची काच फोडत संताप व्यक्त केला आहे. अकोले आगाराची MH 06 S 8249 ही बस अकोले देवगाव मार्गावरून धावत असताना पिंपळगाव नाकविंद या ठिकाणी हा भीषण अपघात घडला. चालकाच्या नजरचुकीमुळे गणपत भानुदास लगड या 42 वर्षीय पादचाऱ्याचा डोक्यावरून बसचे चाक गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर चालक रंगनाथ विठ्ठल पारधी आणि वाहक काशीनाथ बाळू हिले बससह घटनास्थळावर उपस्थित होते. त्यावेळी बसमध्ये एकूण सहा प्रवासी होते. प्रवाशांना कोणतीही इजा झाली नाही. मात्र अपघातानंतर काही ग्रामस्थांनी संतापाच्या भरात बसची पुढील काच फोडून राग व्यक्त केला. ग्रामस्थांच्या मदतीने मृतदेह दुसऱ्या बसने MH 14 BT 4443 क्रमांकाच्या वाहनातून कोतुळ प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी रवाना करण्यात आला आहे. रात्रीच शवविच्छेदन झाले असून पोलिसांकडे अद्याप अधिकृत तक्रार दाखल झालेली नव्हती. मात्र मृतांच्या नातेवाईकांनी आज अकोले पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याची तयारी दर्शवली आहे. ऐन दिवाळीच्या काळात घडलेल्या या दुर्दैवी अपघातामुळे गणपत लगड यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. परिसरात हळहळ व्यक्त होत असून या प्रकरणी पोलीस तपास सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, अकोले.